वाई येथील गुंडेवाडीमध्ये असलेल्या ऐतिहासिक पांडवगड या ठिकाणी इंदापूर येथील 6 तरुण ट्रेकिंगसाठी आले असता अचानक या सर्व तरुणांवरती मधमाशांनी हल्ला चढवल्याचे समजत आहे. या सर्व तरुणांनी अंगावरती सुगंधित द्रव्य अर्थात परफ्यूम वापरला असल्यामुळे मधमाशांनी या तरुणांवरती मोठ्या प्रमाणात हल्ला चढवल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. ही सर्व घटना सर्वप्रथम शिवसह्याद्री बचाव पथकाला समजली असता या बचाव पथकाकडून वाई येथील आरोग्य, पोलीस तसेच तहसील खात्याला या घटनेची माहिती देण्यात आली. क्षणाचाही विलंब न करता या सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी हे घटनास्थळाकडे रवाना झाले. परंतु गडावर जाण्यासाठी व्यवस्थित वाट नसल्याने वरती पोहोचण्यासाठी या सर्व टीम्सना मोठी दमछाक करावी लागली. अखेर एक तासाच्या चढाईनंतर जखमींना प्राथमिक स्वरूपाचे उपचार देऊन वाई या ठिकाणी हलविण्यात आले. यातील 4 जणांवर वाई या ठिकाणी उपचार सुरू असून उर्वरित जखमींना सातारा येथे हलविण्यात आले आहे. यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. संतोष सुभाष जपे, अल्हाद विलास दंडवते, निखिल मंगादास क्षीरसागर, गोपाळ राजाभाऊ आवटी, अमोल अशोक दंडवते, अमोल अशोक दंडवते व ब्रह्मचैतन्य विवेक देवळे अशी जखमींची नावे असून या सर्व मोहिमेत शिवसह्याद्री बचाव पथक, आरोग्य विभाग वाई, पोलीस विभाग वाई, तहसील विभाग वाई तसेच गुंडेवाडी येथील सरपंच व नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला.